बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी सुंदर असे दर्शन घ्या. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, हलसिद्धनाथाच्या नावाने चांग भले, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले, हलसिद्धनाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय हलसिद्धनाथ, जय बाळूमामा. बाळूमामा मंदिराचं या ठिकाणी अन्नछत्र इमारतीचं काम चालू झालेलं आहे. तरी सर्व भावी भक्तांनी सढळ हातांनी मदत करा. बाळूमामा मंदिराच्या अन्नछत्र इमारतीचे काम चालू झालेलं आहे. तरी भाविक भक्तांनी सढळ हाताने फोनपे किंवा गुगल पेवर आर्थिक मदत किंवा कोणत्याही वस्तूच्या स्वरूपात मदत करायची आहे. या ठिकाणी पाहायचं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. फोनपे किंवा गुगल पे करू शकता. जय.